मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या अठरा मेच्या भागामध्ये शालिनी सुगंधाला लग्न साध्या पद्धतीने करायचं आहे म्हणून सांगते. त्यावर सुगंधा मांडव पण नाही घालायचा का असं विचारते. तेव्हा मानसी तुझ्यासाठी लग्न होणं जास्त महत्त्वाचं असलं पाहिजे असं सुगंधाला सांगते. त्यावर सुगंधा लग्न वारंवार नाही होत, गावाकडची माणसं बोलवायची व जेवणं घालायचे आहेत असं सांगत असते. तेव्हा मानसी सुगंधाला माई व जयदीप हे लग्न थांबवण्यासाठी कारण शोधताय, तू बस गाव जेवण घालत असं सांगते. शालिनी ही मानसीची बाजू घेते व तुमची सगळी हौस मौस तुम्ही नातवंडाच्या बारशात करा, लग्न साध्या पद्धतीनेच करा असं सुगंधाला समजावते आणि तिला काही पैसे देते व महत्त्वाची खरेदी आजच करा, येताना गुरुजींना घेऊनच या म्हणून सांगते. पैसे पाहून सुगंधा खूप खुश होते आणि मानसीसोबत खरेदीला निघून जाते. त्यानंतर शालिनी नंदिनी शिर्के पाटील हे लग्न थांबवण्यासाठी तुम्ही आकाश पाताळ एक केलं, परंतु तुमची ही प्रतिमाच आमच्या कामा आली असं माईंच्या फोटोकडे पाहत बोलते आणि तुमचं साम्राज्य आता गेलं, आता शालिनीचं राज्य येणार असं खुश होत देवकीला सांगत असते. इकडे शिर्के कुटुंबातील बाकी सदस्य दुःखाच्या सावटाखाली असतात. माई जयदीपला जर तुला मानसीशी लग्नच करायचं होतं तर हे सगळं घडवून आणण्याची काय गरज होती, मला हे अजिबात पटलेलं नाहीये म्हणून सांगतात. तेव्हा जयदीप हे मला देखील पटलेलं नाहीये, मला समजून घे, तुझ्या प्रतिमेला धक्का लागलेलेही मला सहन झालं नसतं आणि त्या तर जाळायला निघाल्या होत्या, या परिस्थितीत मी कुणाशी लग्नच काय परंतु स्वतःचा जीवही द्यायला तयार झालो असतो असं माईंना समजावतो. तेव्हा रेणुका ही जयदीपची बाजू घेते तर उदय त्यांनी अटच अशी घातली की त्याचा नाईलाज झाला असं माईंना समजावतो. तेव्हा माई याने नाईलाज करून तर घेतला नाही ना असं कोड्यात बोलतात. गौरी बाहेर उभी असते व सगळं ऐकत रडत असते. शेखर माईंना त्यांनी मशाल पेटवली तेव्हा तुमची अवस्था खूप वाईट झाली होती असं बोलतो. त्यानंतर रेणुका व दादा माईंना ज्या परिस्थितीत तू सुगंधाला वचन दिलं होतं तीच परिस्थिती आज जयदीपची झाली होती, त्याचा नाईलाज झाला होता म्हणून सांगतात. तर जयदीप माझ्या मनात अजूनही गौरीशिवाय दुसरं कोणी नाहीये असं माईंना सांगू लागतो की माई जोराने बस, तिचं नावही घेण्याचा अधिकार तू गमावलास असं ओरडतात व मी कर्तव्य म्हणून फक्त अक्षदा टाकायला येणार, तुम्हाला काय करायचं ते करा असं बोलत बाहेर जाऊ लागतात. दाराशी उभे असलेल्या गौरीकडे पाहून माईंना खूप वाईट वाटतं. शिर्के कुटुंबात हे नवीन महाभारत सुरू असतं. त्यानंतर गौरी खूप रडत असते. माई तिला समजवतात व अशी रडू नकोस, मला लय अपराधी वाटतंय, मीच हा खोट्या गौरीचा डाव रचला आणि तो अंगाशी आला असं म्हणत तिला शांत व्हायला सांगतात. माई गौरीजवळ बसतात व ही खांदा पाडून बसायची वेळ नाहीये, त्या लगेचच लग्नाच्या तयारीला लागतील, आपल्याला वेळ देखील मिळणार नाही असं खंबीरपणे बोलतात. गौरी मात्र खूप हताश झालेली असते. तेव्हा माई जयदीपने बाहेर सगळ्यांना त्याची बाजू पटवून दिली, तो लय खेळवायलाय आपल्याला असं बोलतात. ते ऐकून गौरी या ठिकाणी माझा जयदीप जरी असता तरी त्याने हेच केलं असतं, तुमची मान प्रतिष्ठा पणाला लागली होती, जे झालं ते खरं असेल तर म्हणून माईंना सांगते. तेव्हा माई दिसतंय तसं नसतं असं बोलतात. त्यावर गौरी जरा विचार करते व कधी कधी जे दिसतं तेच असतं, आपण गैरसमजुतीमुळे त्याच्याकडे वेगळ्या नजरेने बघतोय, माझंच उदाहरण घ्या ना, मी गौरी असताना देखील आपण मी गौरी नाहीये हे सगळ्यांना पटवून दिलंय असं माईंना बोलते. त्यावर माई गौरीला तूच खरी गौरी आहे हे समोर आणण्याची वेळ आली आहे असं सांगतात. इकडे जयदीप शेखरला आज जर गौरी इथे असती तर मला हे लग्न करावंच लागलं नसतं म्हणून सांगतो. तेव्हा शेखर आपण गौरीला शोधूयात, तुम्ही सर्वांची चौकशी करणार होतात ना, तुम्ही त्या दोघी मायलेकींना घोळात घ्या असं जयदीपला सांगतो. तेव्हा जयदीप जरा विचार करत हे लग्न व्हावं म्हणून त्यांनीच गौरीला लपवलं असू शकतं अशी शक्यता वर्तवतो. तेवढ्यात अम्मा तुम्हाला बोलावलंय असा निरोप घेऊन तेथे येतात. त्यावर जयदीप कोणी व कशाला बोलावलंय असं अम्मांना विचारतो. अम्मा गुरुजी मुहूर्त काढण्यासाठी आल्याचं सांगतात व तेथून निघून जातात. त्यानंतर शेखर जयदीपला तुमचं नेमकं काय चाललंय, आत्ताच तर त्या सुगंधा व मानसी विरोधात मोहीम फत्ते करण्यासाठी तलवार काढली होती व लगेच म्यान केलीत असा डायलॉग देतो. तेव्हा जयदीप शेखरला जसं क्रिकेटमध्ये जेव्हा बॉलर बाउन्सर टाकतो तेव्हा तो सोडून द्यायचा असतो व फुलटॉस टाकतात सिक्स मारायचा असतो, आता त्यांचे बाउन्सर सुरू आहेत, आपण फुलटॉसची वाट पाहूयात असं म्हणतो व बाहेर जातो. थोडक्यात संधीची वाट पाहूयात असं जयदीपच्या बोलण्याचा अर्थ असतो. दुसरीकडे माई व गौरी सोडून शिर्के कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र जमलेले असतात. मल्हार दादांकडे जयदीपची पत्रिका देतो. गुरुजी मुहूर्त काढण्यासाठी वेळ मागतात. ते ऐकून दादा पत्रिका न जुळवताच मुहूर्त काढणार आहात का असं रागाने गुरुजींना विचारतात. त्यावर मानसी माझा या गोष्टींवर विश्वास नाहीये आणि जयदीपचाही नसणार असं बोलते व जयदीपला याबद्दल विचारते. जयदीप नकारार्थी मान हलवतो. मानसी खुश होत गुरुजींना पत्रिका जुळताय असं समजून मुहूर्त काढा व डन करा म्हणून सांगते. रेणुका मात्र तिला विरोध करते. तेव्हा शालिनी जयदीप व गौरीचं लग्नही पत्रिका न जुळवताच झाल्याची रेणुकाला आठवण करून देते. रेणुका तेव्हा वेळ नव्हता असं रागानेच बोलते. ते ऐकून मानसी आता कुठे वेळ आहे आणि गौरीच्या पोटात बाळही नव्हतं असं तावानेच रेणुकाला बोलत गप्प करते व गुरुजींना जवळचा मुहूर्त काढायला सांगते. त्यानंतर सुगंधा शालिनीसाठी आणलेली साडी तिला दाखवते व बजेटमध्येच आणली असं बोलते. ते पाहून उतावळी देवकी माझ्यासाठी पण आणलीत का म्हणून विचारते. सुगंधा हो मोरपंखी रंगाची आहे असं सांगते. साडी पाहून देवकी खूपच खुश होते. मल्हार व उदय मात्र दुःखी असतात. रेणुका व अम्मा आमच्याकडे रग्गड साड्या आहेत असं म्हणत सुगंधाकडून साडी घेण्यासाठी नकार देतात. त्यानंतर जेव्हा सुगंधा अम्मांना ताट आणायला सांगते, अम्मा केवढं आणू असं हातवारे करत विचारतात व सुगंधाकडे रागाने पाहत असतात. सुगंधा अम्मांना नंदिनीला बोलावून आण म्हणून सांगते. तेवढ्यात घारी येणार नाही असं म्हणत गौरी एंट्री घेते. मानसी तिच्याकडे रागाने पाहत असते. गौरी तुम्हाला घालायचा तो गोंधळ घाला असं घारी म्हणाली म्हणून सुगंधाला सांगते. त्यावर सुगंधा गोंधळ लग्नानंतर घालू, जाऊ देत नाही आली तर असं बोलते. त्यानंतर गुरुजी दोन मुहूर्त काढतात, एक चार दिवसानंतर व एक परवा असं सांगतात. ते ऐकून मानसी परवाचा मुहूर्त डन करा असं लगेचच गुरुजींना सांगते. ते ऐकून रेणुका तिला थांबवते व लग्नाची तयारी कधी करणार, जयदीपला वेळ नसतो असं बोलते. त्यावर मानसी करावीच लागेल असं तोऱ्यानेच सांगते.
आणि परवाचा मुहूर्त फायनल करते. सुगंधा तिने आणलेल्या वस्तू एका ताटात ठेवते व ह्या वस्तू वरमाईला द्यायचा अशी आमच्याकडे प्रथा आहे, परंतु वरमाई रुसून बसली त्यामुळे जयदीप तू हे घे असं बोलते आणि कुंकवाचा करंडा, मुंडावळ्या व मंगळसूत्र असं सौभाग्याचं लेणं असलेलं ते ताट जयदीपच्या हातात देते. त्यानंतर सुगंधा गुरुजींना सकाळी खूप तयारी करावी लागणार, त्यामुळे दुपारचा मुहूर्त काढा म्हणून सांगते. या लग्नाने मानसी व शालिनी खूपच खुश असतात, तर रेणुका, गौरी व दादाही खूप दुःखी असतात. जयदीप ते ताट बाजूला ठेवतो व आत निघून जात असतो. गौरी जयदीपकडे पाहत असते. जयदीप त्याच्या रूममध्ये येतो आणि खूपच बेचैन होतो. जयदीपला भिंतीवर टांगलेला त्याचा व गौरीचा फोटो पाहून त्याचे गौरीसोबतचे क्षण आठवत असतात. त्यानंतर जयदीप तेथे असलेल्या पेटीतून मोरपीस बाहेर काढतो व त्या मोरपिसाकडे पाहून जयदीपला त्याने तो मोरपीस गौरीकडे जपून ठेव असं म्हणत सोपावला होता ते आठवत असतं आणि तो खूप दुःखी होतो. तर पुढील भागात सुगंधा शालिनी व मल्हारकडे येते व मानसीला वडील नाहीये त्यामुळे तिचं कन्यादान तुम्हीच करा म्हणून सांगते. तर माई सुगंधाला मानसीशी जो लग्न करतोय तो माझा जयदीप नाहीये असं बोलतात. दुसरीकडे जयदीप गौरीजवळ येतो व माझं गौरीवर खूप प्रेम आहे, तीच माझी खरी बायको असल्याचं सांगत असतो. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.